Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर सुंदर अशा डिझायनर 25 ब्लाऊज शेअर करणार आहे. ॲक्च्युअली मी आता सध्या हे ब्लाऊज शिवलेले आहे बघा. लग्नसराई चालू आहे, नवरीचे बरेचसे ब्लाऊज वगैरे होते आणि आपल्याला बऱ्याचदा लग्नसराईत किंवा पैठणी साडीवर किंवा असं लग्न समारंभ म्हटलं की त्यासाठी नवरीसाठी म्हणा किंवा तुमच्या स्वतःसाठी छान छान अशा ब्लाऊज स्टिच करायचे असते. डिझायनर बाही डिझाईन हवी असते, बॅक नेक डिझाईन हवी असते आणि छान मस्त डिझायनर ब्लाऊज रेडी करायचा असतो. सो तो कसा स्टिच करावा हे समजत नाही. तर आज मी टोटल तुमच्यासोबत 25 खूप सुंदर सुंदर असे डिझायनर ब्लाऊज शेअर करणार आहे आणि नक्कीच हे ब्लाऊज मुळे तुम्हाला डिझाईन कशी बनवावी साडीनुसार वगैरे, कसा पॅटर्नचा डिझायनर ब्लाऊज रेडी करावा तर याची आयडिया येईल. सो हे जेवढ्या काही डिझाईन्स आहे, बॅकनेक डिझाईन असो किंवा स्लीव्ज डिझाईन किंवा संपूर्ण ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग, ते सगळ्यांचे व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. तर यापैकी तुम्हाला जे व्हिडिओ म्हणजे जे डिझाईन्स आवडत असतील तर त्याचा व्हिडिओ बघून तुम्ही अशा पद्धतीचे डिझाईन सहज बनवू शकता. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा छान छान डिझाईन सहज म्हणजे आयडिया पण येईल आणि महत्त्वाचं म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये टोटल तुम्हाला 25 खूप सुंदर सुंदर डिझायनर ब्लाऊज बघायला मिळतील. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकता की खूप छान छान असे डिझायनर टोटल 25 ब्लाऊज मी इथे घेतलेले आहेत आणि हे जेवढे काही ब्लाऊज आहेत ते ह्या सगळ्या ब्लाऊजची बाही, बॅकनेक हे सगळं डिझाईनचं आहे. बऱ्याच ब्लाऊजचं फ्रंट पार्ट सुद्धा छान असा डिझायनर आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे छान छान असे डिझायनर ब्लाऊज आहे जे तुम्ही फंक्शनला, एखाद्या कार्यक्रमाला, लग्न कार्यामध्ये किंवा नवरीसाठी सुद्धा हे ब्लाऊज डिझाईन सहज स्टिच करू शकतात. आणि ज्यावेळेस आपल्याकडे नवरीचे ब्लाऊज येतात तर आपल्याला सुचतच नाही की कशा डिझाईन्स बनवाव्यात, तर ह्या डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करू शकतात. नक्कीच या छान छान डिझायनर ब्लाऊजची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की देऊ शकता. सो चला मग वन बाय वन दाखवते. सो हा आहे आपला पहिला ब्लाऊज. खूप छान असं हँगिंग लावून आपण आरी वर्क केलेला आहे. खरं तर हे जे काही हँगिंग्स आहेत तर हे आपण तयार ब्लाऊजवर हाताने लावलेलं आहे. त्याचबरोबर बघा गळ्याला सुद्धा व्ही शेपमध्ये आपण ती पट्टी लावून तिथे छान असे हँगिंग्स केलेले आहे. बॅकनेक आणि स्लीवचे दोन्हींचे मॅचिंग आहे खरं तर.
आणि याची जी काही बाही डिझाईन आहे तर ती सुद्धा खूप सुंदर आहे. बऱ्याचदा काहींना आरीवर्क करता येत नाही, पण करण्याची इच्छा असते किंवा बजेट नसतं, आरीवर्कला खूप सारा खर्च लागतो. सो तुम्ही कमीत कमी खर्चामध्ये अशा पद्धतीचा छान असा डिझायनर ब्लाऊज सहजच रेडी करू शकतात. इतक्या सोप्या पद्धतीने मी संपूर्ण ह्या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ बघून असा छानसा ब्लाऊज सहजच बनवू शकता, ते सुद्धा एकदम कमीत कमी बजेटमध्ये. स्लीव्ज वगैरे इन डिटेल मी सगळं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. सो अशा छान अशा डिझायनर ब्लाऊजची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्की देऊ शकतात किंवा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला असा छानसा डिझायनर ब्लाऊज सहजच आवडेल. सो नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा हा आहे छान असा, हा सुद्धा आरीवर्कला टच होईल असा ब्लाऊज आहे. खरं तर छान असे मोराचे पॅचेस लावलेले आहे. पैठणी साडीवरचा मस्त हा ब्लाऊज आहे. फ्रंट पार्ट तुम्ही बघू शकतात, प्रिन्सेस आहे. एवढंच नाही तर त्याचा पफ वगैरे फिनिशिंग खूप मस्त प्रॉपर परफेक्ट आलेली आहे. पुढच्या गळ्याला सुद्धा छान अशी बारीकशी आपण लेस लावलेली आहे आणि खरं तर त्या लेसमुळे आपल्या ब्लाऊजला अजून सुंदर लुक आलेला आहे. मी म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला आरीवर्क येत नसेल तर अशा छान छान डिझायनर लेस किंवा मस्त असे पॅचेस यूज करून तुम्ही खूप छान असा डिझायनर ब्लाऊज सहजच रेडी करू शकता. आता हा जो काही ब्लाऊज आहे त्याचा फ्रंट पार्ट मी तुम्हाला दाखवते, म्हणजे सिम्पलच आहे. जो बॅक नेक आहे तर तो दाखवते की कशी डिझाईन बनवलेली आहे. खरं तर आपण एकदम डीप डिझाईन बनवलेली आहे. तर बघा मग एकदम थोड्या वेगळ्या प्रकारची म्हटल्याप्रमाणे डीप मध्ये एकदम छान मटका गळा बनवलेला आहे. खरं तर असं बघण्यापेक्षा हा ब्लाऊज पूर्ण रेडी झाल्यावर किंवा घातल्यावर त्याचा जो काही गळा आहे ना तर तो एकदम छान पसरट मस्त असा गोलाकार थोड्या वेगळ्याच पॅटर्नचा दिसतो. आणि खरं तर या छानशा डिझायनर ब्लाऊजमुळे साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येतं. तसं छानसा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. या ब्लाऊजचं सुद्धा संपूर्ण कटिंग, स्टिचिंग, बाही कशी वर्क करायची हे सगळं डिटेल सांगितलेलं आहे. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर हा जो काही ब्लाऊज आहे तर हा आहे घागऱ्यावरचा. खरं तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा याचा गळा आहे. खूप छान छान अशा डिझायनर लेस यूज केलेले आहे, मोती लेस यूज केलेली आहे आणि त्यामुळे हा ब्लाऊज खूप सुंदर अट्रॅक्टिव्ह असा डिझायनर रेडी झालेला आहे. एवढंच नाही तर याला आपण साईड चेन लावलेली आहे. तर ह्या ब्लाऊजचं कटिंग, स्टिचिंग, साईड चेन कशी लावायची त्याचा डिटेल व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि ह्या ब्लाऊजचा जो काही फ्रंट पार्ट आहे तर तो बघा प्रिन्सेस आणि खाली आपण कमरेला ह्या पद्धतीचा शेप घेतलेला आहे. पफ वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे. पुढचा गळा सुद्धा एकदम मस्त आहे. बघा तुम्ही बघू शकता छान असा लेसने डिझाईन केलेला आहे. आणि नक्कीच हा रेडी झालेला ब्लाऊज घागऱ्यावर किंवा तुम्ही साडीवर सुद्धा सहज स्टिच करू शकतात. नक्कीच या छानशा ब्लाऊजमुळे तुमचा घागरा असो किंवा साडी असो खूपच सुंदर असं नक्की लुक येईल. सो असा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा.
आणि मी म्हटल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला आहे. ठीक आहे. सो त्यानंतर बघा हा आहे पुढचा ब्लाऊज. साडीचा पाव मीटर कपडा वापरून खरं तर आपण याची बाही आणि बॅकनेक दोन्ही पण डिझाईनचा स्टिच केलेला आहे. पुढचा पार्ट फ्रंट आहे, काठाला मॅचिंग लेस वगैरे इथे आपण यूज केलेली आहे आणि प्रिन्सेसचा पफ वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे. तर तो बऱ्याचदा परफेक्ट येत नाही, चपटा येतो, फिटिंगला व्यवस्थित बसत नाही. सो त्यासाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे. आता बघा ट्रेंडिंग न्यू लुक मधली थोडीशी वेगळ्या पद्धतीची आपण इथे ही बाही डिझाईन बनवून घेतलेली आहे. आणि खरं तर या बाही डिझाईनचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी संपूर्ण याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. तुम्ही सुद्धा साडीचा पाव मीटर कपडा वापरून अशी छानशी डिझायनर बाही सहजच रेडी करू शकतात. आता बघा एवढंच नाही तर आपण ह्या ब्लाऊजसाठी मॅचिंग असा बॅकनेक डिझाईन सुद्धा बनवलेली आहे. तर बघा मग बॅकनेकला म्हणजेच पाठीमागे सुद्धा आपण साडीचा थोडासा कपडा वापरून छान असं गोल गळ्यावर ही मस्त छोटीशी पॅचवर्क डिझाईन बनवलेली आहे. काठ मस्त खाली घेतलेला आहे, गळ्याला ब्रॉड लेस लावलेली आहे आणि खरं तर इथे आपण मॅचिंग बॅकनेक आणि बाही डिझाईन सहित खूप सुंदर असा डिझायनर हा काठपदर साडी म्हणा किंवा पैठणी साडी म्हणा त्यावरचा ब्लाऊज रेडी केलेला आहे. तर असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की रेडी करा, नक्कीच यामुळे साडी ब्लाऊज खूप सुंदर दिसेल. आणि इम्पॉर्टंट म्हणजे संपूर्ण कटिंग स्टिचिंग असो, बाही डिझाईन असो, बॅकनेक डिझाईन असो, या सगळ्यांचे व्हिडिओ मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. सो ते व्हिडिओ बघून तुम्ही सहजच असे ब्लाऊज कटिंग स्टिचिंग करू शकतात, कारण की मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने त्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो तुम्ही यापैकी जे ब्लाऊज आवडत असेल तर त्याचे व्हिडिओ बघून स्टिच करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो बघा त्यानंतर हा आहे पुढचा बोटनेक छान असा डिझायनर ब्लाऊज. खरं तर याचा ब्लाऊज पीस सुद्धा खूप मस्त वर्कवाला आहे, बघितल्यावर लक्षात येतं. सिंपल छोटीशी फुगाबाही आपण खरं तर इथे घेतलेली आहे बघा, कारण बऱ्याचदा काय होतं ना की फुगाबाही थोड्या वेगळ्या पॅटर्नमध्ये बनवायची असते तर कशी बनवावी सुचत नाही. तर ही फुगाबाही तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकदम छोटासा काट आपण यूज केलेला आहे आणि खरं तर एकदम कमी कमी कपड्यामध्ये ही बाही रेडी होते. आणि याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सुद्धा खूप सुंदर ट्रेंडिंग न्यू लुकमध्ये घेतलेला आहे, तुमच्या लक्षात येईल. आणि खरं तर डिझायनर लेस यूज केलेले आहे आणि ह्या छानशा बोटनेकच्या डिझायनर ब्लाऊजमुळे सुद्धा आपली साडी खूप उठून दिसणार आहे. सो असं छानसा ट्रेंडिंग न्यू लुकमधला ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि ह्या ब्लाऊजचे सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी टाकलेला आहे. सो आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर भरपूर सारे व्हिडिओ आहे, सगळ्या प्रकारचे आहेत, तर फक्त तुम्हाला थोडे शोधावे लागणार आहे, कारण की चॅनलवर ऑलरेडी खूप सारे आपले छान छान असे डिझाईनचे कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ झालेले आहेत. सो ते व्हिडिओ बघून तुम्ही असे छान छान डिझायनर ब्लाऊज सहजच रेडी करू शकतात. सो नक्की ट्राय करून बघा. ठीक आहे. सो त्यानंतर आता मी तुम्हाला पुढचा ब्लाऊज दाखवते. तर बघा ऍक्च्युली हा जो काही ब्लाऊज आहे तर हा छान असा पैठणी साडीवरचा आहे. यावर सुद्धा आपण पॅचेस, स्टोन आणि ही छान अशी अरीवरची लेस लावून अरीवर्कला लुक येईल अशा पद्धतीचं इथे वर्क करून घेतलेला आहे. खरं तर हा जो काही ब्लाऊज आहे तर हा आपण आधी सिंपल स्टिच केलेला आहे.
त्यानंतर बाही वर्क केली, त्यानंतर ही जी काही लेस आहे तर ही यूज केलेली आहे, तर पुढे गळ्याला लावलेली आहे. फ्रंट पार्ट याचा प्रिन्सेस आहे, पफ वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे. फिटिंगला नक्कीच हा ब्लाऊज खूप सुंदर बसणार आहे, म्हणजे कस्टमरला तर नक्कीच आवडलेला आहे तो. आणि त्यानंतर याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो सिंपल आपण गोल स्टिच केला होता आणि त्यानंतर हाताने ही लेस लावलेली आहे. तर तयार ब्लाऊजवर कशा पद्धतीने हे वर्क करायचं याचा सुद्धा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि खूप सुंदर लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुक मधल्या छान अशा डिझायनर लटकनसहित आपण हा पैठणी साडीवरचा ब्लाऊज मस्त असा आरीवर्क केलेला आहे कमी बजेटमध्ये. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणाला आरीवर्क करता येत नसेल, साडी खूप सुंदर असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही सहजच हाताने आरीवर्क करू शकतात. सो नक्की करून बघा. नक्कीच अशा छानशा डिझायनर ब्लाऊजमुळे आपला साडी खूप सुंदर दिसेल. ऍक्च्युली हा ब्लाऊज कस्टमरला सुद्धा खूप आवडला आणि कस्टमर सुद्धा खूप हॅपी झालेला आहे. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज. तर हा थोडासा ऑर्गॅनचा पॅटर्न मध्ये आहे. तर हळदीसाठी स्पेशली हा मी स्टिच केला होता. पुढे सिंपल आहे बघा, काट घेतलेला आहे, छोट्या स्लीव्ज आहे. ऍक्च्युली फिटिंगची लाईन वगैरे एकदम परफेक्ट सरळ आलेली आहे. याचा पफ सुद्धा एकदम मस्त आलेला आहे. फुगीर, तर याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा संपूर्ण व्हिडिओ खरं तर याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे, तर ते व्हिडिओ बघून तुम्हाला सहजच असा छानसा डिझायनर ब्लाऊज रेडी करता येईल. आता याचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो मी तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की कशा पद्धतीचा ब्लाऊज आहे. सिंपल असा गोल, गोल पण नाही म्हणता येणार, एकदम असा डीप यू शेप आपण इथे घेतलेला आहे. डिझायनर लेस यूज केलेली आहे, खाली फक्त काट घेतलेला आहे. सिंपल सिंपल छोटेसे लटकन सहित खूप सुंदर असा हा डिझायनर ब्लाऊज आपण रेडी केलेला आहे. खरं तर कधी कधी असे सिंपल ब्लाऊजने सुद्धा साडीला खूप छान लुक येतं. सो अशा पद्धतीचा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. नक्कीच यामुळे सुद्धा तुम्हाला म्हणजे तुमच्या कस्टमरला किंवा आवडेल मला असं वाटतंय, कारण की प्रत्येक साडीला आपण एकदम डिझायनरच ब्लाऊज स्टिच करू शकतो असं नाहीये, कधी कधी सिंपल सुद्धा खूप छान दिसतात. त्यानंतर हा आहे पुढचा, तर हा सुद्धा गोल गळ्यावर छोटासा काट वापरून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. पाव मीटर साडीचा कपडा घेतला होता खरं तर, खाली मोठा ब्रॉड काट घेतलेला आहे आपण. आणि लेटेस्ट ट्रेंडिंग जी काही लॉंग पफ स्लीवचा सध्या खूप ट्रेंड चालू आहे तर ती स्लीव्ज आपण इथे स्टिच केलेली आहे. खरं तर फिटिंगची लाईन, मुंड्यातले जॉईंट वगैरे एकदम परफेक्ट असे ह्या ब्लाऊजचे आलेले आहेत. आणि ह्या ब्लाऊजचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. जसं गळ्याला त्रिकोण लावलेले आहेत तसेच आपण इथे स्लीव्हजला सुद्धा त्रिकोण लावलेले आहेत आणि त्यामुळे थोड्या वेगळ्या पद्धतीचे खरं तर आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. आणि मी म्हटल्याप्रमाणे बघा ट्रेंडिंग लुकमधली लॉंग पफ स्लीव्ह आपण इथे तयार केलेली आहे. खरं तर आता सध्या खूप साऱ्या कस्टमरने माझ्याकडून हीच बाही डिझाईन बनवून घेतलेली आहे. जर तुम्ही बनवली नसेल आतापर्यंत तर नक्कीच बनवा. नक्कीच या बाही डिझाईनमुळे खरं तर साडी ब्लाऊज खूप उठून दिसतो. सो नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर साडीचा थोडाफार कपडा यूज करायचा असेल तर अशा पद्धतीने सिंपल गोल गळ्यावर छोटेसे पॅचची डिझाईन बनवून तुम्ही अशी डिझाईन बाहीला आणि बॅकनेकला मॅचिंग सहजच बनवू शकता. सो नक्की ट्राय करून बघा. या ब्लाऊजमुळे सुद्धा खूप सुंदर असं साडीला लुक येईल आणि खरं तर या स्लीव्हजमुळे आपला ब्लाऊज अजूनच छान दिसणार आहे. त्यानंतर हा आहे पुढचा छान असा पैठणी साडीवरचा ब्लाऊज. मस्त असं लेटेस्ट ट्रेंडिंग आपण इथे फुगाबाही घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आरीवर्क केलेले आहे. तर हे सुद्धा आपण तयार ब्लाऊजवर केलेलं आहे, मनी वगैरे सगळं. सो याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा फुल व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे. याचा फ्रंट पार्ट आहे प्रिन्सेस, त्याचा पफ सुद्धा एकदम परफेक्ट आलेला आहे आणि खरं तर स्लीव्ह तुम्ही बघितले तर इतकी सुंदर आलेली आहे आणि खरं तर ह्या ब्लाऊजमुळे त्या साडीला खूप सुंदर असं लुक येतंय. सो तुमच्याकडे पण अशी पैठणी काठपदर एखादी साडी असेल तर त्यावरचा असा ब्लाऊज तुम्ही नक्की डिझाईन करू शकता. खूप सुंदर आहे आणि बॅक नेकची डिझाईन सुद्धा न्यू म्हणजे न्यू स्टाईलची थोडीशी ट्रेंडिंग लुकमध्ये व्ही शेपवर आपण इथे बनवलेली आहे. गळा तुम्हाला अजून डीप हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण मी जरा मीडियमच घेतलेला आहे. त्याचबरोबर छान असं हँगिंगच्या लेसने आपण त्याला म्हणजे सेट केलेला आहे, वर्क केलेला आहे मध्ये गळ्याच्या मध्ये. त्यामुळे ना हा ब्लाऊज असा दिसण्यापेक्षा घातल्यावर बॅक पार्ट खूप सुंदर दिसतो. सो असा छानसा डिझायनर बॅकनेक आणि बाही डिझाईन सहित असा छान ब्लाऊज तुम्ही नक्की स्टिच करून बघा. याचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. सो नक्की ट्राय करा. मी म्हटल्याप्रमाणे नवरीला वगैरे तुम्ही ह्या डिझाईनची आयडिया देऊ शकता. खरं तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये जेवढे काही ब्लाऊज आहेत ते सगळे नवरीचे आहेत आणि ह्या छान छान डिझायनर ब्लाऊजमुळे ना नवरीची साडी ब्लाऊज किंवा नवरी एकदम छान अशी सगळ्यांमध्ये उठून दिसेल. तसे छान छान डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला नवरीला नक्कीच द्या. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. परत एकदम छोटासा काठ होता, बॉर्डर फक्त बारीकशी, तर त्यापासून आपण ही डिझाईन बनवलेली आहे. साडीचा थोडासा कपडा आपण इथे यूज केलेला आहे आणि याची जी काही स्लीव्ज आहे त्याला मोती लेस लावलेली आहे. ही सुद्धा लॉंग पफ स्लीव्ज आहे, फक्त एवढंच आहे की इथे मी पफ जरा मीडियम म्हणजे थोडासा कमी घेतलेला आहे. सो अशी सुद्धा छान असं तुम्ही ब्लाऊज नक्की स्टिच करू शकता. अशा छानशा बाही आणि बॅकनेक डिझाईन सहित सुद्धा आपला ब्लाऊज खूप सुंदर रेडी होतं. याचा सुद्धा फ्रंट पार्ट प्रिन्सेस आहे आणि बऱ्याचदा आता सध्या तर बऱ्याच कस्टमरची रिक्वायरमेंट प्रिन्सेस ब्लाऊज वाढलेली आहे, कारण की प्रिन्सेस ब्लाऊजने काय होतं की आपल्याला वन साइड पण घेता येतो, कम्फर्टेबल पण बसतो. फक्त बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की प्रिन्सेस ब्लाऊज चपटा वगैरे बसतो, सो तसं काही नसतं. कटिंग करताना थोड्या चुका होत असेल. माझ्या पद्धतीने तुम्ही जर का प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग स्टिचिंग केला तर नक्कीच छान परफेक्ट प्रॉपर पफ सहित तुमचा ब्लाऊज रेडी होईल. सो नक्की ट्राय करून बघा. आणि लॉंग पफ स्लीवचा खूप ट्रेंड चालू आहे, सो त्याचे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत, तर त्याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ नक्कीच छान असा ब्लाऊज तुमचा रेडी होईल. त्यानंतर हा आहे पुढचा ब्लाऊज, तर हा गोल्डन आहे बघा. नेट यूज करून आपण खरं तर ही स्लीव छान एकदम मस्त अशी पफ सहित रेडी केलेली आहे. बोटनेक मधला हा ब्लाऊज आहे.
खरं तर कडेने छान अशी हँगिंगची लेस सुद्धा लावलेली आहे, त्यामुळे सुद्धा आपला हा ब्लाऊज अजून सुंदर दिसतोय. सो असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. याचा प्रिन्सेस फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि कमरेला सुद्धा लेस लावलेली आहे, त्यामुळे सुद्धा ब्लाऊज खूप उठून दिसतोय. सो तुम्ही सुद्धा असं लावू शकता. छान पार्टी वेअर जर तुमच्याकडे साडी असेल तर असा ब्लाऊज त्यावर नक्कीच उठून दिसेल. सो तुम्ही एखाद्या कस्टमरला किंवा तुमच्याकडे सुद्धा पार्टीवेअर साडीला असं म्हणजे आयडिया तुम्ही कस्टमरलाही देऊ शकतात किंवा तुम्ही सुद्धा स्वतःसाठी असं ब्लाऊज रेडी करू शकतात. एवढंच नाही तर ह्या ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे ना तर तो बघू शकता किती सुंदर न्यू लुक मधला डिझायनर आहे आणि खरं तर ह्या ब्लाऊजमुळे साडी ब्लाऊज खूप छान दिसतो. तर असा ब्लाऊज छान डिझायनर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर ही आहे पुढचा ब्लाऊज. खरं तर हा कटोरी आहे बघा याचा फ्रंट, पण तुम्ही बघू शकता फिनिशिंग वगैरे एकदम परफेक्ट प्रॉपर अशी आलेली आहे. त्यानंतर स्लीव्ह सुद्धा खूप सुंदर ट्रेंडिंग न्यू लुक मधले आपण इथे रेडी केलेले आहे. खरं तर स्लीव्हसाठी मध्ये जो काही कपडा यूज केलेला आहे तर तो आपण साडीचा घेतलेला आहे, डिझायनर लेस यूज केलेली आहे. त्याचबरोबर स्लीव्हजला बॉर्डरला सुद्धा आपण मोती लेस लावलेली आहे आणि त्यामुळे तर खरं तर आपला हा ब्लाऊज अजूनच छान असा उठून दिसतोय. सो असं छानशा स्लीव्हसही तुम्ही सुद्धा नक्की असा ब्लाऊज बनवून बघा, कारण की आता सध्या अशा स्लीव्हचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि ह्या स्लीव्ह डिझाईनचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ एवढंच नाही तर या संपूर्ण ब्लाऊजचा बाही डिझाईन असो, फ्रंट पार्ट असो, बॅक नेक असो, फिटिंग वगैरे ह्या सगळ्यांचे सविस्तर कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेले आहे अगदी सोप्या पद्धतीने. म्हणजे तुम्ही जरी कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपल्या छान छान व्हिडिओज बघून छान छान डिझायनर ब्लाऊज सहजच बनवते. सो आता याचा बॅक पार्ट कसा आहे तर तो मी तुम्हाला एकदा दाखवते. तर बघा मग छान असे पॅचवर्क डिझाईन बनवलेली आहे, मध्ये पट्टी लावून त्याला छान असे लटकन लावलेले आहेत, डिझायनर लेस यूज केलेली आहे. सो काठ वापरून मटका गळ्यावर खूप सुंदर ट्रेंडिंग न्यू लुक मधली खरं तर आपण ही बॅक नेक डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि ह्या छानशा बाही डिझाईनमुळे आणि बॅक नेक डिझाईनमुळे नक्कीच आपला ब्लाऊज मस्त असा डिझायनर रेडी झालेला आहे. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा हा म्हणजे ह्या ब्लाऊजची डिझाईन नक्कीच आवडेल. सो अशी बाही डिझाईन, बॅक नेक डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच ह्या छानशा डिझायनर ब्लाऊजमुळे साडी खूप सुंदर नक्कीच दिसेल. सो नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा इथे सुद्धा पान गळ्यावर खूप सुंदर अशी पॅचवर्क डिझाईन बनवलेली आहे. खरं तर इथे आपण थोडासा साडीचा कपडा सुद्धा यूज केलेला आहे आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी ऑलरेडी मी टाकलेला आहे. आणि याची जी काही स्लीव्ज आहे तर ही सिंपल आपण छोटी घेतलेली आहे. खरं तर हे आपल्या कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड असतं की काय किती डिझाईनचं बनवायचं ते. त्यानंतर बघा ही सुद्धा खूप सुंदर अशी पान गळ्यावर साडीचा 1.25 मीटर कपडा आणि काठ वापरून आपण खूप सुंदर अशी ट्रेंडिंग न्यू लुक मधली मस्त अशी डीप ही ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे. आणि याची जी काही बाही आहे तर ती सुद्धा खूप छान सिंपल झटपट तयार होणारी खरं तर बाही डिझाईन आहे. सो अशी छानशी बाही डिझाईन आणि बॅक नेक डिझाईन सहित आपला हा खूप छान असा ब्लाऊज डिझायनर रेडी झालेला आहे. सो तुम्ही सुद्धा असे छान छान ब्लाऊज डिझाईन्स नक्की ट्राय करून बघा. नक्कीच यामुळे आपल्या साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असा लुक येईल. आणि ह्या ब्लाऊजचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. सो बघा मग त्यानंतर हा सुद्धा खूप सुंदर बाही डिझाईन आणि बॅक नेक डिझाईन सहित आपण ब्लाऊज रेडी केलेला आहे. मध्ये छान असा पॅच लावलेला आहे मोराचा. सिंपल गोल्डन नॉटने ही बाही आपण वर्क केलेली आहे. बॅक नेक सुद्धा बघा खूप सुंदर आहे. काठ भरपूर सारा मोठा होता, जसा साडीला आहे तसाच ब्लाऊजला एक साईडला मोठा होता, एक साईडला छोटा होता. तर छोटावाला आपण बाहीला घेतला, मोठावाला बॅकनेक डिझाईन साठी घेतलेला आहे. आणि खरं तर खूप सुंदर असं आपला कलर कॉम्बिनेशन सहित डिझायनर ब्लाऊज रेडी झालेला आहे. तर असा ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर हा सुद्धा किती छान परफेक्ट प्रॉपर असं मस्त लटकन डिझाईन सहित गोल गळ्यावरची डिझाईन आणि बाही डिझाईन सहित खूप सुंदर डिझायनर ब्लाऊज रेडी झालेला आहे. सो याचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. इथे बॅकनेकला तुम्ही दुसरीही डिझाईन करू शकता, बट कस्टमरच्या चॉईसनुसार आपण सिंपल गोल गळ्यावर ही डिझाईन बनवलेली आहे आणि खूप छान डिझायनर ब्लाऊज खरं तर रेडी झालेला आहे. आणि ह्या ब्लाऊजमुळे सुद्धा आपल्या साडीला खूप सुंदर असं लुक येणार आहे. सो असा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्कीच स्टिच करू शकता, नक्कीच त्यामुळे साडी आणि ब्लाऊज खूप उठून दिसेल. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. सो साडी पण तुम्हाला दाखवते बघा, एक साईडने मोठा एक साईडने छोटा काठ आहे. सो छोटा काठ आपण छोट्याशा स्लीव्हजला घेतला, मोठा काठ मस्त असा बॅकनेक डिझाईनसाठी घेतलेला आहे. कॉन्ट्रास्ट लेस यूज केली म्हणजे साडीला मॅच होणारी. आणि पान गळ्यावर एकदम छान, म्हणजे पान पण नाही, थोडा व्ही शेप म्हटलं तरी चालेल, त्यावर खरं तर खूप सुंदर डिझाईन तयार झालेली आहे मस्त अशी. सो अशी डिझाईन तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर असं ब्लाऊजला नक्कीच लुक येईल. त्यानंतर बघा हा आहे पुढचा ब्लाऊज. तर बघा सिंपल असं गोल गळ्यावर अबोलीच्या फुलां टाईप आपण ही डिझाईन बनवलेली आहे खरं तर. आणि याची बॅकनेक डिझाईनला मॅचिंग आपण लटकन्स बनवलेले आहे त्रिकोणवाले. स्लीव्ह सुद्धा खूप सुंदर आहे. सो असा ब्लाऊज सुद्धा खूप छान दिसतो. सो असा सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता आणि तुमच्या कस्टमरला सुद्धा असं छानशा डिझायनर बाही आणि बॅकनेकची तुम्ही आयडिया देऊ शकता. त्यानंतर हा सुद्धा बघा छान असा फुगा साडीचा खरं तर पाव मीटर कपडा वापरून छोट्या बाहीवर डिझाईन मस्त बनवलेली आहे. आणि मटका गळ्यावर सुद्धा बॅक पार्टला खूप छान अशी आपण डीप मध्ये डिझाईन बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर याचे जे काही पोटली बटन्स आहेत तर हे सुद्धा थोडे वेगळ्या पद्धतीचे आहे, बट खूप सुंदर आहे. याचा जो काही फ्रंट पार्ट आहे तर हा आपण गळा खरं तर पंचकोनी घेतलेला आहे, विथ प्रिन्सेस आहे आणि खूप सुंदर असा डिझायनर ब्लाऊज आपण इथे रेडी केलेला आहे.
आणि खूप मस्त ब्लाऊज आहे खरं तर, यामुळे साडी ब्लाऊज खूप छान दिसेल. आणि याचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. तर असा छानसा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघू शकता. अगदी सोपी पद्धत आहे, जरी तुम्ही नवीन शिकत असाल तरी तुम्हाला सहजच जमेल. त्यानंतर बघा, ही सुद्धा एकदम सोपी ब्लाऊज डिझाईन आहे. खरं तर पान गळा आणि गोल गळा आपण एकाच डिझाईन मध्ये इथे मॅनेज केलेला आहे. आणि खरं तर या ब्लाऊजने सुद्धा खूप सुंदर लुक येतं. बऱ्याचदा काही काही कस्टमरला सिंपल डिझाईन पण दिसायला खूप सुंदर अशा डिझाईन्स हव्या असतात. सो अशा वेळेस तुम्ही अशी डिझाईन सुद्धा नक्की ट्राय करून बघू शकतात. याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. आणि मला असं वाटतंय की आतापर्यंत माझ्याकडनं तरी भरपूर साऱ्या कस्टमरने अशी डिझाईन ट्राय करून म्हणजे शिवून घेतलेली आहे. सो तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर ह्या ब्लाऊजचा फ्रंट पार्ट कटोरी ब्लाऊज आहे. आता कटोरी घ्यायचा, प्रिन्सेस घ्यायचा की फोर टक्स घ्यायचा, तर हे सुद्धा कस्टमरच्या चॉईसवर डिपेंड असतं. सो कस्टमरला जसं हवं असतं त्या पद्धतीने आपण कटिंग स्टिचिंग करून देत असतो. सो असा छानसा सिंपल झटपट तयार होणारा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. किंवा ज्या कस्टमरला सिंपल डिझाईन्स हवी असते त्या कस्टमरला सुद्धा तुम्ही याची नक्कीच आयडिया देऊ शकता. सो नक्की देऊन बघा. त्यानंतर बघा, ही सुद्धा आहे खूप छान अशी थोडी फुगाबाही म्हटलं तरी चालेल, वेगळ्या पद्धतीची आहे. पंचकोनी गळ्यावर मस्त असं डीप नेक मध्ये आपण काठाची पॅचवर्क डिझाईन इथे बनवलेली आहे. साडीचा एकदम किंचितसा कपडा खरं तर इथे घेतलेला आहे, एकदम कडेची पट्टी आणि खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन सहित आपण हा ब्लाऊज डिझाईन इथे तयार करून घेतलेली आहे. आणि ही ब्लाऊज डिझाईन म्हणजे बाही आणि बॅक नेक डिझाईन दोन्ही खूप सुंदर आहे आणि यामुळे सुद्धा साडीला खूप छान लुक येतं. सो अशी छानसं डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन. खरं तर याची फक्त स्लीव्हजच डिझाईनची आहे. कस्टमरला बॅक पार्ट सिंपल हवा होता, गोल आहे, त्याला बॉर्डर लेस पायपिंग काहीच नको होतं. सो तो आपण सिंपल घेतलेला आहे, फक्त स्लीव्ह डिझाईनच्या घेतलेल्या आहे. आणि खरं तर साडीचा कलर सुद्धा एकदम युनिक वेगळा मस्त असा आहे. पार्टीवेअर टाईप ही साडी आहे. सो जर तुम्हाला सुद्धा सिंपल असं पाहिजे नसेल पण बाही डिझाईन तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. लटकन सुद्धा आपण इथे एकदम सिंपल असे बनवलेले आहेत खरं तर. सो याचा कलर पण जरा वेगळाच होता, सिल्वर सगळं वर्क आहे त्यामुळे सिल्वर not आणि सिल्वर लेस आपण इथे यूज केलेली आहे. सो अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा बाही डिझाईनचा सुद्धा खूप ट्रेंड चालू आहे आणि कस्टमरला खरं तर अशा बाही डिझाईन सुद्धा खूप आवडतात. सो नक्की ट्राय करून बघा, ठीक आहे. महत्वाचं म्हणजे याचा सुद्धा संपूर्ण कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ याआधी मी ऑलरेडी टाकलेला आहे. सो ते व्हिडिओ बघून अशी छानशी बाही डिझाईन तुम्ही सहज बनवू शकतात. त्यानंतर बघा, हा सुद्धा ब्लाऊज आहे, मस्त सिंपल आहे खरं तर. आणि इथे अबोलीचे फुलं फक्त गळ्याला बनवलेले आहेत. कस्टमरचा गळा पण कमी होता, नॉट वगैरे काहीच नव्हतं. सो असं सिंपल ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की बनवून देऊ शकतात. नक्कीच यामुळे सुद्धा खूप सुंदर लुक येतं. खरं तर ह्या ब्लाऊजची साईज 40 आहे. कटोरी ब्लाऊज होता बघा, पण परफेक्ट फिटिंगला बसलेला आहे. बघितल्यावरच लक्षात येईल की फिनिशिंग फिटिंगची लाईन वगैरे एकदम छान प्रॉपर परफेक्ट आलेला आहे. आणि खरं तर साडी ब्लाऊजचं कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप सुंदर आहे. सो एखाद्या कस्टमरला सिंपल डिझाईन हवी असेल तर अशी सुद्धा तुम्ही नक्की बनवून देऊ शकता. त्यानंतर ही सुद्धा बघा छान अशी फुगाबाही सोबत आपण ब्लाऊज स्टिच केलेला आहे. फ्रंट पार्ट याचा प्रिन्सेसच आहे, तो सुद्धा पफ वगैरे एकदम परफेक्ट आलेला आहे. ह्या फुगाबाहीला आपण भरपूर सारा पफ घेतलेला आहे बघा. बऱ्याचदा काय होतं की फुगाबाही शिवल्यावर घातल्यानंतर ती चपटी चपटी दिसते, पण ह्या पद्धतीने जर का तुम्ही कटिंग स्टिचिंग केली तर एकदम छान परफेक्ट खरंच ब्लाऊज रेडी होईल. बाही सुद्धा एकदम छान फुगीर मस्त बसेल. सो तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकता. सो नक्की ट्राय करा. त्यानंतर बघा हा सुद्धा आहे पुढचा ब्लाऊज. याला सुद्धा आपण तयार ब्लाऊजवर नंतर हाताने आरी वर्क केलेला आहे, हँगिंग्स वगैरे केलेले आहेत बघा. सो असा छानसा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघू शकतात. याची बाही सुद्धा ऑलरेडी आपण डिझाईनची बनवलेली आहे, प्लस त्याला आरीवर्कचा टच देण्यासाठी आपण छान डिझाईन बनवलेली आहे. आणि इथे बघा सिंपल छोटासा बो लावून आपण जरा ओपन स्पेसमध्ये ही डिझाईन इथे बनवलेली आहे. ऍक्च्युली हे सगळे ब्लाऊज आपण कस्टमरच्या चॉईसवरच डिझाईन करत असतो, तर तुम्ही सुद्धा कस्टमरच्या चॉईसवरच बनवून देऊ शकता. फक्त एवढंच आहे की जर तुम्हाला म्हणजे कस्टमरला नवीन नवीन डिझाईनची आयडिया द्यायची असेल तर अशा नवीन नवीन डिझायनर ब्लाऊजची आयडिया तुम्ही नक्कीच देऊ शकता. सगळेच ब्लाऊज खूप सुंदर आहे, सो छान छान असे नक्कीच लुक येईल. त्यानंतर ह्या ब्लाऊजचा बॅक पार्ट तुम्ही बघू शकता, एकदम छोट्याशा काटापासून खूप सुंदर असं इथे आपण ही बॅक नेक डिझाईन बनवून घेतलेली आहे आणि याचा सुद्धा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ टाकलेला आहे. सो असे एकदम छोट्याशा काटापासून डिझाईन कशी बनवावी सुचत नसेल तर ही नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर ही आहे पुढची डिझाईन, तर ही सुद्धा बघा खूप सुंदर आहे. खरं तर मटका गळ्यावर थोड्याशा वेगळ्या टाईपची पॅच बनवून आपण ही डिझाईन इथे रेडी केलेली आहे. मध्ये छान असे मणी वगैरे लावलेले आहे. साडीचा कपडा आपण खरं तर इथे यूज केलेला आहे पॅच बनवण्यासाठी, डिझायनर लेस यूज केलेले आहे आणि खरं तर खूप सुंदर असा आपला हा डिझायनर ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. सो असा छानसा ब्लाऊज सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करून बघू शकतात. नक्कीच यामुळे सुद्धा साडीला ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो नक्की ट्राय करून बघा. आणि याची जी काही बाही आहे तर बघा ती अशा पद्धतीची आहे. मध्ये आपण छान बो लावला, त्या बोला मणी सुद्धा लावलेले आहे आणि खरं तर असं बघण्यापेक्षा ब्लाऊज घातल्यावर खूप सुंदर असं लुक येतं. सो असं छानसा डिझायनर ब्लाऊज तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर बघा हा आहे पुढचा ब्लाऊज, सिंपल आहे, मोती लेस लावलेली आहे फक्त आपण आणि काट कट करून लावलेला आहे कारण तो पुरत नव्हता आणि कस्टमरला बॅक पार्टला हीच डिझाईन हवी होते. सो त्यामुळे आपल्याकडे काही ऑप्शन नव्हता. पण बघा छान असं थोड्या वेगळ्या पद्धतीचे पॅचवर्क आपण इथे बॅक नेक डिझाईन बनवलेली आहे. स्लीव्ह सिंपल आहे, फक्त मोती लेस लावलेले आहे आणि दोन्ही स्लीव्हला थोडासा काट आपण डायरेक्ट वरून स्टिच केलेला आहे, कटिंग करताना नाही. आणि हा सुद्धा खूप छान असा डिझायनर ब्लाऊज खरं तर आपला इथे रेडी झालेला आहे. त्यानंतर बघा आता हा आहे पुढचा ब्लाऊज. तर इथे सुद्धा साडीचा 1.25 मीटर कपडा यूज करून खूप सुंदर असं आपण इथे बाही डिझाईन फ्रिलची बनवलेली आहे. त्याचबरोबर बॅक पार्टला सुद्धा फ्रिल लावलेला आहे.
ब्लाऊजच्या कलर कॉम्बिनेशनची लेस आणि छोटासा काठ, कारण की बाहीला काठ घेतल्यानंतर फक्त एवढीसाच काठ उरलेला होता. सो अगदी छोट्याशा काठापासून आणि साडीचा पाव मीटर कपडा यूज करून आपण खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन सहित न्यू लुक मधली छान अशी फ्रिलवाली इथे डिझाईन बनवलेली आहे. याची सुद्धा बॅकनेक डिझाईन आणि बाहीचे डिझाईन मॅचिंग होते. सो खूप सुंदर असं लुक आलेला आहे. खरं तर ही स्पेशली आपण हळदीसाठी हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे. सो तुम्ही सुद्धा कमी काट असेल तर अशी डिझाईन नक्की ट्राय करून बघू शकता. खरं तर साडीचा पण खूप कमी काट काढला होता आपण, म्हणून फ्रिल सुद्धा एकदम कमी इंचाचं घेतलेलं आहे. तर तुम्ही थोडंसं जास्त सुद्धा नक्कीच घेऊ शकतात. तर बघा मग फायनली 25 खूप छान छान असे डिझायनर ब्लाऊज मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. सगळे ब्लाऊज खूप छान वेगवेगळ्या युनिक पद्धतीच्या डिझाईन सहित रेडी केलेले आहे. बाही छान डिझाईनची आहे, बॅकनेकला नवीन नवीन पद्धतीच्या डिझाईन्स बनवलेल्या आहे. आणि इम्पॉर्टंट म्हणजे या सगळ्या बाही designs, back neck design, blouse cutting स्टिचिंगचे video मी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलवर ऑलरेडी टाकलेले आहेत. यापैकी तुम्हाला जो डिझायनर ब्लाऊज आवडत असेल तर त्याचे व्हिडिओ बघून तुम्ही सहजच अशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करून छान छान डिझायनर ब्लाऊज रेडी करू शकतात. एवढ्या छान छान डिझायनर ब्लाऊजची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच देऊ शकतात. सो नक्कीच देऊन बघा, ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूया. आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ, आजचे छान छान डिझायनर ब्लाऊज कसे वाटले तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल, डिझाईन्स आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या. आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.